नमस्कार श्रोत्यांनो, तुम्ही पाहताय ब्रेकिंग न्यूज भारत टीव्ही हे महाराष्ट्रातील अधिकृत चॅनल. आणि श्रोत्यांनो, व्हिडिओचे थंबनेल पाहून तुम्हाला विषय लक्षात आलाच असेल. आपण आज बोलणार आहोत अशा एका योजनेविषयी ज्याची माहिती अजूनपर्यंत अनेक लोकांना नाही किंवा या योजनेविषयी काहीही कल्पना अनेक लोकांना नाही आहे. तर श्रोत्यांनो, योजनेचे नाव आहे rahveer yojana 2025. श्रोत्यांनो, ही योजना कोणकोणत्या राज्यात उपलब्ध आहे किंवा कोणकोणत्या राज्यात संचालित करण्यात आलेली आहे, त्याचबरोबर या योजनेचे काय फायदे आहेत आणि महाराष्ट्र शासनाकडून या योजनेला कधीपर्यंत अंमलात आणण्यात येईल, या सर्व गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर श्रोत्यांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. श्रोत्यांनो, आज मी तुम्हाला योजनेविषयी माहिती सांगणारच आहे. तत्पूर्वी मी तुम्हाला एक विनंती करू इच्छितो, जर तुम्हाला या चॅनलवरील अपलोड केलेले व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओंना लाईक करणे, व्हिडिओंना शेअर करणे तसेच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका श्रोत्यांनो. तर श्रोत्यांनो, थंबनेल पाहून तुम्हाला विषय लक्षात आलाच असेल. आपण बोलणार आहोत rahveer योजना या योजनेविषयी. श्रोत्यांनो, ही योजना सध्या तरी देशातील 3 राज्यांमध्ये कार्यान्वित आहे किंवा संचालित करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये उत्तर प्रदेश, झारखंड आणि मध्य प्रदेश या 3 राज्यांचा समावेश होतो. श्रोत्यांनो, ही योजना पात्र लाभार्थ्याला रोख रक्कम 25,000 देण्यात येईल अशी ग्वाही देते. त्यामुळे श्रोत्यांनो, ही योजना अतिशय जी आहे महत्त्वाची योजना आहे आणि काय आहे या सर्व गोष्टींमागचं गूढ तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर श्रोत्यांनो, महाराष्ट्र शासन किंवा राज्य सरकार तसेच भारत सरकारमधील अनेक संस्था, अनेक मंडळ, त्याचबरोबर अनेक ज्या शासकीय आणि निमशासकीय स्तरावर काम करणाऱ्या संस्था आहेत, ज्या रस्ते अपघात किंवा रोड सेफ्टी या विषयावर अनेक वेगवेगळ्या माध्यमांद्वारे, वेगवेगळ्या कार्यक्रमांद्वारे जनजागृती नेहमीच करत असतात. आणि त्याचाच एक भाग म्हणून ही जी योजना आहे ही भारत सरकारने काही राज्यांमध्ये सध्या जी आहे संचालित केली आहे, लागू केली आहे. श्रोत्यांनो, या योजनेचा उद्देश असा आहे की रोडवरती किंवा रस्त्यावरती जे अपघात होतात त्या अपघातातील व्यक्तीला लवकरात लवकर उपचार मिळावा, त्याचा जीव वाचावा आणि लोकांचा मदतीचा हात पुढे यावा, हा एक महत्त्वाचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून ही योजना भारत सरकारने अनेक राज्यांमध्ये लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. श्रोत्यांनो, यापूर्वी ही योजना म्हणजेच प्रधानमंत्री राहवीर योजना 2025 ही जी योजना आहे ही काही काळापूर्वी दिल्ली केंद्रशासित प्रदेशामध्ये ज्यावेळी केजरीवाल सरकार होतं त्यावेळी तिथे राबवण्यात आली होती आणि त्याचीच प्रेरणा घेऊन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी जी आहे भारतातील काही राज्यांमध्ये ही सेवा किंवा ही जी योजना आहे ही लागू केली आहे, ज्यामध्ये 3 राज्यांचा समावेश आहे, ज्यामध्ये झारखंड आहे, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश अशा 3 राज्यांचा समावेश आहे आणि लवकरच ही योजना महाराष्ट्रात सुरू होईल असा देखील एक अंदाज बांधला जातोय. तर श्रोत्यांनो, आता वळूयात तुम्ही ज्या गोष्टीची आतुरतेने वाट पाहत आहात ती म्हणजे 25,000 लाभार्थ्याला कसे मिळणार. तर श्रोत्यांनो, त्याच्या काही अटी आणि शर्थी आहेत, त्या आपण प्रथम लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. तर श्रोत्यांनो, त्यामध्ये तुम्हाला ज्या व्यक्तीचा अपघात झाला आहे त्या व्यक्तीला गोल्डन आवर्स या काळामध्ये, म्हणजे एक जो महत्त्वाचा काळ असतो त्या काळामध्ये, म्हणजे एका तासाच्या आत ज्या व्यक्तीचा रस्त्यावरती अपघात झालेला आहे अशा व्यक्तीला हॉस्पिटलला नेणे अत्यावश्यक आहे. ठीक आहे, गोल्डन आवर्समध्ये तुम्हाला त्या व्यक्तीला हॉस्पिटलला न्यायचं आहे, हे एक काम अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर तुम्ही ज्या व्यक्तीचा अपघात झालेला आहे त्या व्यक्तीला हॉस्पिटलला नेताना किंवा त्याच्या उपचाराअंतर्गत म्हणजे त्याच्या उपचारादरम्यान तुम्ही त्या हॉस्पिटलमध्ये जे आहे तुमच्यासोबत जे कोणी साक्षीदार असतील किंवा त्याचासुद्धा पुरावा अत्यावश्यक आहे या योजनेचा लाभ घेण्यासाठी, ज्यामध्ये आवश्यक कागदपत्रांमध्ये हॉस्पिटलचे डिस्चार्ज कार्ड किंवा हॉस्पिटलचे ॲडमिशन कार्ड हे अत्यावश्यक असणार आहे तुम्हाला लाभ मिळवण्यासाठी. आणि यामध्ये वयोमर्यादा काहीच नाही आहे. ज्या व्यक्तीचा म्हणजे वयाच्या कुठल्याही वयोगटातल्या व्यक्तीचा जरी अपघात झाला असेल आणि कुठल्याही वयाच्या व्यक्तीने, कोणत्याही वयाच्या व्यक्तीने त्या व्यक्तीला वाचवण्याचा प्रयत्न केला असेल आणि त्याला हॉस्पिटलला नेले असेल तर त्या व्यक्तीला या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि ही योजना सध्या जी आहे उत्तर प्रदेशातील लखनौ या ठिकाणी जी आहे कार्यान्वितसुद्धा झालेली आहे आणि आजच या योजनेच्या अंतर्गत एक लाभार्थ्याला या ठिकाणी 25,000 रुपयांची रोख रक्कम दिल्याची माहितीसुद्धा आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. तर श्रोत्यांनो, रोड सेफ्टी किंवा रस्ते अपघातातील सुरक्षा या माध्यमाचा विचार करून किंवा या गोष्टीचा विचार करून भारत सरकारने हे एक उचललेले एक मोठे पाऊल आपल्याला म्हणता येईल. कारण देशामध्ये दर 2.5 मिनिटाला, म्हणजे एक सर्वे नुसार असं सांगितलं जातं की प्रत्येक 2.5 मिनिटाला एक रस्ते अपघात होत असतो आणि दर 10 मिनिटाला एका माणसाचा मृत्यू होत असतो. आणि या गोष्टीला कुठेतरी आळा बसावा ह्या दृष्टिकोनातून हे जे पाऊल उचललेलं आहे भारत सरकारने किंवा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या भाजप सरकारने, असं म्हणायला हरकत नाही, केंद्र सरकारने, तर ते जे आहे ते अतिशय योग्य आहे. श्रोत्यांनो, याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुम्हीसुद्धा आम्हाला व्हिडिओ खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. योजनेची संपूर्ण माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जाऊनसुद्धा तुम्ही डिस्क्रिप्शन वाचू शकता, पूर्ण माहिती घेऊ शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर व्हिडिओला शेअरसुद्धा करा. आणि तसेच ही योजना महाराष्ट्रात यावी किंवा नाही यावर तुमचे काय मत आहे यासाठी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. तसेच श्रोत्यांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करण्याबरोबरच जे आहे आपल्या या चॅनलला म्हणजेच ब्रेकिंग न्यूज भारत TV या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर श्रोत्यांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला हे देखील कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. श्रोत्यांनो, आता इथेच थांबण्याची वेळ झाली आहे. आपण भेटणार आहोत पुढील व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत आम्हाला रजा द्या. धन्यवाद, नमस्कार.